अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर बघा, अश्विनीताई शिवेकर, विरार, राहणार मुंबई. तर त्यांनी बघा आपल्याकडून गणपती बाप्पाची चांदीची मूर्ती आणि गुरुपुषामृतसाठी हा फुलवातींचा दिवा एक चांदीचा ऑर्डर केलेला आहे. तर ताईंची खूप इच्छा होती की मी सेवा करून पूजा करून त्यांच्यापर्यंत पोचवावा. तर आज वार शुक्रवार आहे, आज महालक्ष्मीची सेवा करणार आहे. आणि ज्या काही तुम्हाला सेवेमध्ये भरपूर काही गोष्टी दिसत आहेत त्यासुद्धा तुम्हाला सांगितलं जातं की काय सेवा आहे, कशी आहे. तर आज बघा बाप्पांचा अभिषेक करण्याचा योग आला आहे. कारण कसं असतं, वेळ माझा जातो प्रत्येक गोष्टीमध्ये, पण मला ह्या गोष्टीचं एक समाधान आहे की मला सगळ्या देवी देवतांची सेवा करण्याचं भाग्य लाभतं आहे, भाग्य आहे माझं, म्हणून माझ्या हातून सेवा करून तुम्हाला सगळ्या गोष्टी ह्या अगदी घर बसल्या घरपोच मिळत आहेत. तर अगोदर आपण दिव्याचं पूजन करणार आहे आणि दिव्याचं पूजन केल्यानंतर आपण सेवेला सुरुवात करणार आहे. तर बघा, हे चांदीचं निरांजन आहे, त्याच्यामध्ये प्युअर गाईच्या तुपाच्या वाती आपल्याकडे ज्या मिळतात, एका तासापेक्षा जास्त चालणारा दिवा तो मी लावणार आहे. आईसाहेबांना आपण गजरा घालणार आहे फोटोला. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. आपण दिव्याचं सुद्धा हळदी कुंकू लावून विधिवत पूजन करून घ्यायचं आहे. कोणती पूजा करू, सर्वप्रथम दिव्याचं पूजन म्हणजे दीपक ज्योती नमस्तुते, दीपक ज्योती नमस्तुते. त्याच्यानंतर थोड्याशा अक्षदा ज्या असतात त्या आपल्याला दिव्याखाली ठेवायच्या आहेत. त्याच्यानंतर गुलाब अत्तर तर तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. मी प्रत्येक सेवेमध्ये तुम्हाला गुलाब अत्तराची किंवा केवड्या अत्तराची माहिती देत असते. तर जे गुलाब अत्तर आहे, जे केवडा अत्तर आहे ते तुम्ही थोडंसं लावायचे. हे गुलाब अत्तर आहे तर माता लक्ष्मीला सुद्धा लावायचे आणि सेवेमध्ये सुद्धा आपल्याला दिव्याला सुद्धा तुम्हाला लावायचे. नमस्तस्यै महामाये श्री फुलांनी लावायचं अत्तर, गुलाबाचंच लावा. माता लक्ष्मीला गुलाब अत्तर फार प्रिय आहे. श्री महालक्ष्मी देव्याय नमः, श्री महालक्ष्मी देव्याय नमः, श्री महालक्ष्मी देव्याय नमः, श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याच्यानंतर हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे.
स्वतःला लावायचे, त्याच्यानंतर देवीला लावायचं आपण. श्री महालक्ष्मी देव्याय नमः, श्री महालक्ष्मी देव्याय नमः. असं तुपाच्या वातीला पूर्ण अत्तर लावून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, सुगंध छान दरवळतो घरामध्ये, माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरी स्थिर राहते. तर बघा, असा धूप आपल्याकडे मिळतो. हा कोण धूप आहे, बऱ्याच ताईंना माहिती आहे. हा सुद्धा गुलाबाचा सॉरी गुलाबाचा आहे. हे बघा, हा असा गुलाबाचा धूप मिळतो आपल्याकडे. धूप कोण आहेत, ज्या ताईंना बऱ्याच ताईंना धूप कोण हवे होते तर त्यांनी ऑर्डर केलेले आहे. तुम्ही बघू शकता असं धूप कोण. नमस् दीपम ज्योती नमस्तुते, दिव्याला पाहून नमस्कार. माता लक्ष्मीला गुलाबाचं फूल किंवा जास्वंदाचं फूल लाल खूप प्रिय आहे, त्याच्यामुळे तुम्ही ते एकसुद्धा ठेवायचं आहे. प्र गणपती बाप्पांनासुद्धा प्रिय आहे. तसंच दिव्यालासुद्धा एक फूल आपल्याला व्हायचं आहे. दीपम ज्योती नमस्तुते. ओम महालक्ष्मी नमो नमः, ओम विष्णुप्रियाय नमो नमः. तर ताईंच्या बाप्पाचा अभिषेक आपण करणार आहे. श्री गणेशाय नमः. तुम्ही गणपती बाप्पाचा अभिषेक सर्वप्रथम करत असाल, अथर्वशीर्षसुद्धा म्हणू शकता, पण व्हिडिओ खूप मोठा होईल. किंवा तुम्ही गणपतीचा कोणताही आपला श्री गणेशाय नमः हा मंत्राचं सुद्धा पठण करूनसुद्धा तुम्ही गणपती बाप्पाचा अभिषेक विधिवत करू शकता. तसंच बघा, मी स्वस्तिक काढलेलं आहे, थोड्याशा अक्षदा, केसर पण बघा मी एक काडी केसरसुद्धा टाकले अभिषेकसाठी. गणपती बाप्पा तुम्ही अभिषेकसाठी यावं असं मी आवाहन करते. ताईने तुम्हाला ताईच्या घरी तुम्हाला विराजमान व्हायचं आहे आणि तुम्ही लवकरात लवकर अभिषेक स्वीकारावा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्री गणेशाय नमः. गणपती बाप्पाला कुंकू हळद लावली तरी चालते, कारण गणपती बाप्पा हे पार्वती माताचे पुत्र आहेत, तसंच लक्ष्मी माताचे सुद्धा पुत्र आहेत. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. ताई ह्या गुरुपुष्यामृतसाठी दिवा घेतलेला आहे. तसंच बघा, आता हे भक्तीताईंनी मला खूप छान असं पंत्याचं दिलेला होता सेट, तर हा पण आपल्याला मिळतो. आपल्याकडे ह्या पंत्यासुद्धा आहेत बरं का, मेणबत्ती म्हणतात ह्याला, गुलाबाच्या आहेत. तर छान आता गणपती बाप्पाचा अभिषेक आपण करणार आहे. आई साहेब आई साहेबांना पण हळदी कुंकू लावूया आपण. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके. हा धूपकोन आहे तो गुलाबाचा आहे, मोगऱ्याचा आहे, दो चंदनाचा आहे. तीन फ्लेवरमध्ये तुम्हाला हा धूपकप मिळतो. तर अशी तुम्हाला ही धूपकपची बरणी मिळते. बऱ्याच ताईंना आवडतोय आणि खरंच ह्याचा सुगंध आहे ना तो खूप छान येतो घरामध्ये. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. तर बघा, मी दूध घेतलेलं आहे अभिषेकसाठी, कच्चं दूध घेतलेलं आहे. श्री गणेशाय नमः. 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 श्री गणेशाय नमः.
श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः. गौरीपुत्र गजानना श्री गणेशाय नमः. गौरीपुत्र गणेशाय नमः, गौरीपुत्र गणेशाय नमः. गणपती बाप्पा ज्या ताईंच्या घरी चाललाय त्यांच्या घरचे सगळे विघ्न दूर करा. तुमचा कृपा आशीर्वाद त्यांना मिळू दे. त्यांच्या घरीसुद्धा तुम्ही चांगलं आरोग्य, सुख, शांती, समाधान लाभू दे. तुमच्या आगमनाने त्यांचे सगळे कार्य जे आहेत ते मार्गी लागू दे. सर्व कार्य सुसर्वदा. तर बघा अभिषेक झालेला आहे. आता गणपती बाप्पांना आपण त्यांच्या स्थानावरती विराजमान करणार आहे. त्याच्या अगोदर थोड्याशा अक्षदा ठेवूया आपण. श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेश. हळदी कुंकू व्हायचं आहे, कारण प्रत्येक देवी देवतांचा विधिवत अभिषेक आणि विधिवत प्राणप्रतिष्ठा झाली तरच आपल्या घरचं आपल्याला देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो. काही काही असा वर्ग आहे की मूर्त्या घेतो आणि देवघरात ठेवून देतो, असं नाही होत, कारण त्यांची प्राणप्रतिष्ठासुद्धा. श्री गणेशाय नमः. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः. ताई बघा शिंदेताई, तुमच्या खूप छान गणपती बाप्पांची पूजा केलेली आहे. तुमची खूप इच्छा होती माझ्या हातून पूजा करून देण्याची, कारण कसं असतं व्हिडिओ करण्यासाठी वेळ काढावा लागतो, पण तुमची खूपच इच्छा होती ताई आणि खरंच म्हणजे मलासुद्धा चांगलं वाटतं, पण कधी कधी ना वेळेची खूप कमी असते, त्यामुळे प्रत्येकाचा व्हिडिओ करणं कधी कधी शक्य होत नाही. पण ज्यांची इच्छा आहे त्यांची मी पूजा करून देते बरं का. तर गणपती बाप्पाला आपल्याला त्यांचं प्रिय असणारं फूल, म्हणजे त्यांचं जास्वंदाचं फूल त्यांना खूप प्रिय आहे, ते व्हायचं आहे. तर गणपती बाप्पा फुलाच्या अडणीत दिसणार नाहीत. आपण एक काम करूया, दिवा खाली घेऊया, इथं असं ठेवू गणपती बाप्पांना. फुलामध्ये अगदी छान बसलेत बघा बाप्पा. बाप्पांना सुद्धा थोडंसं गुलाब अत्तर लावूया. बाप्पांना नैवेद्यासाठी बघा खूप छान अशी मिठाई माझ्या लाडक्या ताईंनी आणलेली आहे. तर बघा तिचं भाग्य खूप मोठं की तिने मिठाई स्वामींना आणली होती. सगळ्या देवी देवतांना नैवेद्य दाखवला. काल बघा गुरुवार असल्यामुळं खूप स्वामींना भेटायला खूप मोठा सेवेकरी वर्ग येतो. जे काही आमच्या आसपासचे जे आमचे काही नातेवाईक असतात, रिलेटिव्स असतात, किंवा आम्ही स्वामी सेवेतून जोडलेले जे काही आमचा नाही का जिव्हाळ्याचा वर्ग जो आहे तो आम्हाला प्रत्येक गुरुवारी स्वामींना भेटायला येतो. त्यामुळे बघा त्यांनी खूप छान अशी मिठाई आणली होती. तर काल स्वामींनीसुद्धा ग्रहण केली. त्याच्यानंतर रोहिणी जिलेबी घेऊन आली होती. म्हणजे गुरुवारच्या दिवशी स्वामींना खूप मिठाई येते, फुलं येतात. तर बघा खूप जणांना काल प्रसाद पण दिला. काही दादा नवीन आलते काल आमच्या घरी, त्यांनासुद्धा प्रसाद त्याचा दिला. तसंच बघा आदिमाया आदिरूपामध्ये ज्यांनाही आईसाहेबांची मूर्ती हवी आहे त्या तयार होतात, आठ दिवसामध्ये येतील, पण अगोदर बुकिंग करायचे कारण त्या मूर्त्या जास्त दिवस राहत नाहीत. कारण तुम्ही बघता खूप जणांना पाहिजे पण सध्या नाही आहे. तर आता गणपती बाप्पाची खूप छान अशी विधिवत पूजा झाली. गणपती बाप्पांना आपण नैवेद्य दाखवूया. समर्पयामि, नैवेद्यं समर्पयामि, नैवेद्यं समर्पयामि. गणपती बाप्पा मिठाई घ्या. अयो गणपती बाप्पांनी बघा मिठाई जवळच धरली आहे. <laughs> किती गोड. कधी कधी असं होतं नैवेद्य दाखवताना ना अचानक नाही का, कधी कधी बघा हातामध्ये तसाच येतो, कधी कधी नैवेद्य चिकटला जातो. आणि बाप्पांची सेवा बघा, बघा फुलसुद्धा हललं. बाप्पांची सेवा खूप छान झाली आणि मला सुद्धा खूप प्रसन्न वाटतंय. कारण कसं असतं माहिती आहे का, फक्त व्यवसाय करणं वेगळं, तुम्हाला कोणताही दुकानदार विधिवत पूजा करून देणार नाही. म्हणजे मी आज स्व देवासमोर बसले, दिव्याच्या साक्षीनं तुम्हाला मी सांगते माता लक्ष्मीसमोर. कारण कसं असतं की उदरनिर्वाहाचं प्रत्येकजण काही ना काही साधन असतंच, पण ह्या गोष्टी सेवा करून मला द्यायला का आवडतात, मी माझा वेळ का देते, कारण मलाही वाटतं की सगळ्यांनी सेवा करावी, प्रत्येकाचं घर हे आध्यात्मिक असावं, प्रत्येकाच्या घरी आध्यात्मिक शक्ती असावी, प्रत्येकाचं कल्याण व्हावं. कारण मी बघा नुसतं व्यवसाय टाकून व्यवसाय पण चालवू शकले असते, एवढ्या सेवा करून मला द्यायची गरज नव्हती. पण मला एक समाधान आहे की आपल्या हातून काहीतरी चांगलं कार्य, पुण्याचं कार्य घडतंय आणि तुम्हीसुद्धा घरोघरी सेवा करताय. तसंच बघा हा मॅग मनी मॅग्नेट आहे, ह्याला पॅरेट असं म्हणतात, त्याचा व्हिडिओ बनला आहे आपल्या चॅनलवरती. तर हा एका ताईंचा आहे. तर हा बिझनेसमध्ये पैसा खेचायचं काम करतो, नोकरीमध्ये सुद्धा तुम्हाला प्रमोशन, तुम्हाला यश देण्याचं काम करतो. तुमचा व्यवसाय कधीही तो बंद पडू देत नाही, हरू देत नाही आणि तुमचा इन्कम दिवसेंदिवस वाढतो. तर त्याला काय करायचं तुम्हाला, त्याला ऊर्जित करण्यासाठी सुद्धा तुम्हाला नाही का थोडंसं आग म्हणजे जो आपण दिवा प्रज्वलित सॉरी अगरबत्ती वगैरे लावतो ना, तर असं त्याला प्रज्वलित म्हणजे काय त्याला स हे म्हणतात आपला पॉझिटिव्ह किंवा त्याला ॲक्टिवेट करायचं काम असं करायचं आहे. कारण बघा ह्याच्या म्हणजे ज्योत जी असते त्याच्या प्रकाशाने तो ॲक्टिवेट होतो किंवा त्याला उन्हामध्ये ठेवायचा आहे जर चार दिवसाला, तर तो असा ॲक्टिवेट होतो. बघा ह्याच्यामध्ये तुम्ही तुमची इच्छा बोलून तुम्ही तमालपत्रावर ग्रीन पेन पेनाने तुमची इच्छा बोलायची, स्केच पेन असेल तरी चालेल, तर तुमची जी काही इच्छा असेल ती तुम्हाला बोलून त्याच्यामध्ये ठेवायची आहे. आणि खरंच त्याचा रिझल्ट मला स्वतःला आहे, त्यामुळं मी तो आता तुम्हाला सांगत आहे. कारण कसं असतं प्रत्येक गोष्ट हा व्यवसाय नसतो. कारण कसं असतं आपण कोणालाही फसवू शकतो, पण आपण देवाची सेवा करतो, त्या देवाला फसवू नाही शकत. त्याच्यासमोर आपण सेवा करून काही गोष्टी सांगतो तेव्हा त्या सिद्ध होतात किंवा प्रत्येक क्षणी देवसुद्धा ऐकत असतो. तर बघा एका ताईंचं बरकट किट आहे, त्याचीसुद्धा सेवा करायची, त्यांनी व्यवसायासाठी घेतला आहे. तर हा मनी मॅग्नेट स्टोन आहे तो तुम्हाला ह्याच्या मातीच्याच भांड्यात ठेवायचा आहे आणि नॉर्थ उत्तर दिशेला ठेवायचं आहे. तुमचा व्यवसाय असेल तर टेबलावरती ठेवा किंवा तुम्ही जॉब करत असाल, जो नोकर नोकरदार वर्ग आहे त्यांनी काय करायचं आहे, तो मनी मॅग्नेट जो स्टोन तुम्ही बघताय तो तुमच्या टेबलावरती ठेवायचा आहे. त्याने काय होतं, तुमच्या नोकरीमध्ये तुम्हाला यश मिळतं, प्रमोशन होतं किंवा तुम्ही आज जरी वीस हजाराची नोकरी करत असाल तर तुम्हाला ती तो मनी मॅग्नेट तुम्हाला पन्नास हजारापर्यंतसुद्धा घेऊन जाऊ शकतो. फक्त त्याच्याकडं बघताना मनामध्ये कुठला भाव आणायचा नाही. आज असं समजायचं की आज माझा दोन लाखाचा बिझनेस होतोय, पण तो मला ह्या महिन्यात पाच लाखापर्यंत घेऊन जायचं आहे किंवा मी घेऊन जाणार आहे. फक्त त्याला बोलायचं आहे सारखा तो त्याला तुम्ही काय करायचं आहे, पॉझिटिव्ह करायचं आहे. तुमच्या हातात असं त्याला पॉझिटिव्ह करणं, नकारात्मक अजिबात बोलायचं नाही आहे. तुम्हीसुद्धा स्वतः अनुभव घ्या. तर अशी छानशी पूजा झाली गणपती बाप्पांची. तर ताईंचं पण मला पूजा करायची आहे. तर ताईंनी बघा त्यांच्या व्यवसायासाठी हे बरकत किट आपल्याकडं ऑर्डर केलेलं आहे. तर ह्या बरकत किटमध्ये बघा सगळी मायाजाल वगैरे सगळी इन्ग्रेडियंट्स ह्याच्यामध्ये मिक्स आहेत बरं का. ह्या म्हणजे जे काही लक्ष्मीमाते सेवेसाठी ज्या लागणाऱ्या गोष्टी असतात ह्या तुम्हाला कुठंही मिळत नाहीत बरं का. पण कसं वास्तुतज्ञाचा ज्योतिषाचा कोर्स चालू असल्यामुळे ह्या गोष्टी माहिती पडल्या आणि खरंच आमच्यासुद्धा व्यवसायाला किंवा मलासुद्धा त्याचे रिझल्ट हे चांगले मिळालेत म्हणून मी बऱ्याच ताईंना देते. तसंच बघा ह्याच्यामध्ये मंत्रसुद्धा आहे बरं का. ह्या किटमध्ये म्हणजे ह्याला बरकत लक्ष्मी किट म्हणतात. ह्याच्यामध्ये जो मंत्र आहे तो मंत्र तुम्हाला म्हणून एकशे आठ वेळा हे तुम्हाला पोटलीमध्ये बांधून कार्यात म्हणजे तुमच्या व्यवसायामध्ये तुमचं कॅश बॉक्स असेल त्याच्यामध्ये तुम्हाला तो ठेवायचा आहे. तर खूप छान असं हे बरकत किट रिझल्ट देतं बरं का. आणि हे बरकत किट जेव्हा तुम्ही सेवा कराल, शुक्रवारचा दिवस निवडा किंवा मंगळवारचा दिवस निवडा, त्या दिवशीच तुम्ही या बरकत किटची सेवा करू शकता. तर हे असं आपल्याकडे बरकत किट मिळतं. ज्या ताईंना हवं आहे त्यांनी बिनधास्त ऑर्डर करा, आपल्याकडे अवेलेबल आहे. तसंच बघा घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर होत नाही, कारण आपण घरामधल्या त्याच्यामध्ये खाली मीठ आहे. ह्या सेवासुद्धा तुम्हाला मी लवकरच दाखवेल. तर ही जी सेवा आहे ही ह्याच्या मातीच्याच भांड्यात करायची माता लक्ष्मीसाठी. आणि पैसे ह्याच्यामध्ये तुम्हाला आता बघा ही कॅश आहे माझ्याकडे भरपूर सगळी, ती मी ह्याच्यामध्ये ठेवलेली आहे. आणि तुम्ही ही सेवा करायची आहे कशासाठी, कारण घरामध्ये भरपूर पैसा येतो, पण काय होतं पैसा आपला इथं तिथं पडलेला असतो, आपण त्या पैशाला व्यवस्थित एक जागा एक स्थान बनवत नाही. मग काय होतं की खूप दिवसांनी लक्ष्मी प्राप्ती होते, पण आपल्या काही चुकामुळं लक्ष्मी आपल्यावरती नाराज होऊन आपल्या घरामधून निघून जाते. मग त्यावेळेस प्रॉब्लेम्स चालू होतात, जसे की अपघात होणे, अनावश्यक खर्च वाढणे, आजारपण येणे, विनाकारण कोणीतरी आपल्याला भुर्दंड बसतो कोणाच तरी, म्हणजे काही ना काहीतरी आपल्या हातून चुका घडतात. त्यावेळेस समजायचं की लक्ष्मी माता आपल्यावरती नाराज आहे, आपल्या घरातून निघून गेली, त्यामुळं आपली आर्थिक हानी होते. त्यामुळं बघा टॉयलेट बाथरूममध्ये काही जणं जातात, पॅन्टीतले पैसे काढून ठेवतात कपडे धुताना, काही वर्ग किचनवरती बाय म्हणजे आपला लेडीज महिला वर्ग आहे तो किचनवरती भाजी घेऊन पैसे ठेवतो चिल्लर किंवा कॉईन, काही वर्ग बेडवरती ठेवतो. असं करायचं नाही. पैसा म्हणजे लक्ष्मी आणि तिला व्यवस्थित इज्जत दिली तरच तुमची प्रगती तरक्की होणार आहे. तर बघा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तर बघा हे आपल्याकडे मिळतात, कारण देवी देवतांच्या म्हणजे आपण जेव्हा सजवतो किंवा छान वाटतं मनाला प्रसन्न वाटण्यासाठी ह्या अशा मेणबत्त्या मिळतात. हे काही तुपाचे प्युअर गायचे दिवे नाहीत बरं का, क्लिअर सांगते, कारण हे मेणबत्त्या आहेत. तर ह्या मी आणल्या होत्या कारण मला ताईने हे गिफ्ट दिलं होतं आणि ह्याच्यामध्ये लावण्यासाठी म्हणजे हे आपल्याकडे मिळत नाही बरं का, हे मला गिफ्ट आलेलं आहे, त्याच्यामध्ये लावण्यासाठी मी ते आणलेले आहेत. बघू हे कोणी बनवत असेल तर तुम्ही नक्की आम्हाला पाठवू शकता, कारण हे खूप छान आहे. तसंच हा मनी मॅग्नेट हवा असेल तरीसुद्धा तुम्हाला मला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे, कॉल कोणीही करू नका. तसंच आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आईसाहेबसुद्धा आपल्याकडे लवकरच येत आहेत, कारण तयार होत आहेत सध्या कारखान्यामध्ये. आणि गणपती बाप्पांना सगळ्यांनी प्रार्थना करा, कारण गणपती बाप्पा हे आपले विघ्नहर्ता आहेत आणि गणपती बाप्पाची जर मूर्ती देवघरामध्ये नसेल तर आपल्या देवघरामध्ये कुठल्याही देवाची सेवा, कारण सगळ्या कामात पहिल्यांदा गणपती बाप्पा श्री गणेश होतो, त्यामुळे श्री गणेशांची मूर्ती असेल तरच तुमची कार कामं मार्गी लागतील, तरच सगळ्या देवी देवतांचं कोणतंही कार्य पूर्णत्वास जातं. तर बघा गणपती बाप्पांनी कसा नैवेद्य ग्रहण केला आहे बघा, असा थ हे बघा मिठाई कशी पकडून धरली आहे, अलगत आहे बरं का, आणि ही अलगत आहे तुम्ही बघू शकता. ह्याला कुठलाही सपोर्ट नाही, काही नाही. कारण कसं असतं, बरेच ताई म्हणतात तुमचे फुलं पडतात, तुम्हाला देवी देवता आशीर्वाद देतात, तुम्ही देवाशी बोलता. कसं असतं, आपलं मनसुद्धा तेवढं एकरूप असावं लागतं, आपण सुद्धा देवाची तेवढी मनोभावी. नाहीतर मी मंत्र म्हणते माझं लक्ष तिसरीकडंच आहे असं नाही. जेव्हा सेवा करतो तेव्हा पूर्ण अंतकरण, पूर्ण मन पवित्र असायला पाहिजे, पूर्ण आपण देवाशी कनेक्टेड असायला पाहिजे, त्यावेळेसच अनुभव येतो. आणि काही मंत्र सिद्ध झाले असतात, महालक्ष्मीचा मंत्र मी सारखा सारखा म्हणते, सगळ्या देवी देवता तुम्ही बघताय अभिषेक करताना मी मंत्र म्हणते, तर ते काही मंत्र सिद्ध झालेले असतात. तसंच कोणत्याही देवाची सेवा करताना सगळ्यात अगोदर तुम्हाला तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर ताई तुमचा हा दिवा मी प्रज्वलित केला नाही आहे, ह्याची पूजा मी हळदी कुंकू लावून करते, पण काय होतं की कुरिअर करायचं आहे ना, मग त्याला तेल तूप लागलं ना की मग तुम्ही सुद्धा म्हणाल की ताई असा का दिवा दिला तुम्ही. त्याच्यामुळे बघा, कारण ही चांदी आहे ना, चांदी लवकर ऑक्साईड होते, म्हणजे थोडीशी काळी लवकर पडते. पण तुम्हाला काय करायचं आहे, हे ह्या ह्या दिव्याला कोलगेटनं घासायचं आहे. कोलगेटनं घासलं ना अगदी नव्यासारखा चमकव चमकतो आणि तो स्वच्छसुद्धा दिसतो. त्यामुळे बघा पूजा तर मी करते, पण असं नका समजू की ताई म्हणजे का नाही तुम्ही दिवा लावला, कारण काय होतं त्याला तूप तेल टाकलं ना की थोडंसं चिकट होतो आणि कुरिअरमध्ये थोडासा ह्याला त्याला ते लागण्याची ग शक्यता जास्त असते तूप वगैरे. त्यामुळं मी त्या दिव्याला फक्त हळदी कुंकू लावले ताई. दीपम ज्योती नमस्तुते. प्रत्येक आपली पूजा ही दिव्याच्या साक्षीनं होते, त्यामुळे ताई त्याला प्रज्वलित मी केलेलं नाही आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या घरी प्रज्वलित करा.
तर हे बरकत किट असं मिळतं. हे यंत्र आहे बघा, ह्याच्यावरती लक्ष्मी आणि कुबेर भगवान ह्यांचा असा कॉईन येतो आणि पाठीमागं श्रीयंत्राचा कॉईन येतो. तर तुम्ही हे बरकत लक्ष्मी किटसुद्धा आपल्याकडे घेऊ शकता. ओम यक्षाय कुबेराय वैष्णवाय असा त्याचा मंत्र आहे आणि तो एकशे आठ वेळा म्हणायचा आहे तुम्हाला आणि स्वाहा असं म्हणायचं आहे. किंवा तुम्ही हवनसुद्धा करू शकता कुबेर लक्ष्मीचं. तुम्ही ते हवन केलं तरीसुद्धा तुम्हाला त्याचं कितीतरी पटीने फळ मिळेल. तर सर्वांना पुन्हा एकदा बघा, सेवा खूप छान झाली आहे. पुन्हा एकदा गणपती बाप्पाचं दर्शन घ्या, कारण बाप्पा प्रसाद सोडायला तयार नाही आहेत. तर चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बघा बाप्पांनी प्रसाद दिलेला आहे आपल्याला. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्हाला जर हा मनी मॅग्नेट हवा असेल तर खालील दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज फक्त करा, कॉल कुणीही करू नका, कारण व्हॉट्सअप मेसेजवरतीच तुमचं बुकिंग होऊन जाईल. तर आजची पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि जी काही मी सेवा तुम्हाला दिलेली आहे माता लक्ष्मीची ते करायला विसरू नका. आईसाहेबांचं दर्शन घ्या, कारण तुमचे सगळ्यांचे पैशाशी रिलेटेड खूप प्रॉब्लेम्स असतात, तर तुम्ही आईसाहेबांची जास्तीत जास्त सेवा करा. तसंच बघा हा सुद्धा आहे, म्हणजे याला मटका आपण म्हणतो, तर त्याच्यामध्ये बघा ध धन पैसे वगैरे टाकून सेवा करा. तसंच बघा आता गणपती बाप्पांनी सगळा प्रसाद खाली टाकलेला आहे. गणपती बाप्पांना जायचं आहे ना ताईंकडं, बाप्पा मला प्रसाद द्या, गणपती बाप्पा मोरया. तर बघा कोणत्याही सेवेचा अपमान करू नका, ज्या सेवा कराल त्या मनोभावे मनापासून करा, भगवंत नक्की तुम्हाला आशीर्वाद देईल. जसं की बघा आपण दोन हात जोडतो, तुपाच्या दिव्याने साक्षीने आपण सेवा करतो किंवा आपण अगरबत्ती लावतो, त्यावेळेस त्या क्षणी देव आपली सेवा स्वीकारतात. त्यामुळे बघा गणपती बाप्पा जर आपल्या देवघरामध्ये नसतील तर कोणतेही देवी देवता आपली सेवा स्वीकारत नाहीत, कारण प्रत्येक कार्याचा शुभारंभ हा श्री गणेशा म्हणूनच आपण करतो. पहिलं श्री गणेशा करतो आपण सगळ्या कार्याचा. तर गणपती बाप्पांची मूर्ती असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही चांदीची घ्या, पितळेची घ्या, पंचधातू, म्हणजे तुम्हाला जी शक्य असेल तशी तुम्ही घ्या. असं काही नाही की तुम्ही चांदीचीच घेतली पाहिजे, फक्त तुमच्या सेवेला महत्त्व आहे. आणि कसं असतं, आता तुम्हाला एक गोष्ट सांगते बरं का, चांदीवरून विषय निघाला म्हणून एक गोष्ट क्लिअर करते. चांदी आपले पूर्वज का घ्यायचे किंवा चांदी का घालतात किंवा चांदी घरामध्ये का असावी, कारण आजकाल हवा शुद्ध नाही आहे, त्यामुळे जी हवा आहे ती ऑक्साईड म्हणजे हवा आहे ती दूषित आहे आणि ती हवा शुद्ध करण्याचं काम ही चांदी करते. तर माता लक्ष्मीच्या सेवेमध्ये मी चांदीची रत्न सांगते, कारण तुमचे त्याच्यामधून दोन्ही चांगले रिझल्ट मिळतात. तुमच्या घरातली चांदी म्हणजे आपल्या घरातली चांदी आहे त्याच्यामुळे काय होतं, हवा शुद्ध होते आणि चांदी जी आहे ती आपल्या घरामधलं वातावरण शुद्ध करायचं काम करते. तर बघा चांदी ऑक्साईड होते आणि त्याच्यामुळे बघा चांदीची देवता का ठेवतात, कारण आपल्याला ओरिजिनल हवा मिळते किंवा आपली जे घरातली जी काही आजूबाजूची हवा किंवा जे काही क्लायमेट खराब असतं ते दूषित असतं आणि मग कसं असतं की त्याच्याने प्र प्रदूषण होतं किंवा खूप काही गोष्टी होतात. त्यामुळे कसं असतं, चांदी ही ऑक्साईड करायचं काम करत असते किंवा चांदी ही वातावरण किंवा हवा शुद्ध करायचं काम करते. त्यामुळं चांदीचं खूप महत्त्व आहे बरं का, कारण प्रत्येक गोष्टीचं एक विशेष महत्त्व असतं. त्यामुळं चांदी असलेली देवघरामध्ये चांदीची भांडे, चांदीचं निरांजन, काही चांदीचे घ्याल ते कशासाठी घेतात, काही तर चांदीचं महत्त्व असेल ना. आणि चांदी लक्ष्मी मातेला प्रिय आहे, त्यामुळे लक्ष्मी मातेच्या बघा सेवेमध्ये प्रत्येकजण तुम्ही कुठेही जा, ज्योतिषाकडे जा, वास्तुज्ञाकडे जा, तुम्हाला जर पैसे रिलेटेड प्रॉब्लेम सुरू झाले की तुम्हाला कोणी एकच सल्ला देणार, चांदीची वाटी खरेदी करा, चांदीच्या वाटीमध्ये माता लक्ष्मीला गोड फुटाणे ठेवा किंवा बालाजी भगवानाची सेवा स्तोत्र म्हणा, चांदीच्या वाटीतच नैवेद्य दाखवा, चांदीच्या दिव्यातच तुम्ही तुपाचा दिवा लावा किंवा तुपाचा दिवा एखाद्या मातीच्या पंतीमध्ये, मातीच्या भांड्यामध्ये लावा. ह्या सेवा का सांगतात, कारण लक्ष्मी स्थिर होण्यासाठी असतात ना. तर बघा आजची अशी सेवा झाली. आणि बघा वेळेचं काही नाही, कारण कसं असतं वेळ तर नसतोच मला, पण ताईंची खूप इच्छा होती, त्यामुळे बघा विरारच्या मुंबईच्या ताई आहेत, ताई तुम्ही कमेंट करालच व्हिडिओला. तर बघा गणपती बाप्पांची पूजा झाली, त्यांनी गुरुपुष्यामृतला दिवा मागवलाय, त्याची पण विधिवत पूजा झाली. आणि ह्या सगळ्या पूजा करून मला सुद्धा प्रसन्न वाटतं, कारण कसं असतं प्रत्येक कामासाठी भगवंताने प्रत्येकाची वेगवेगळ्या ठिकाणी निवड केलेली असते. तर मला असं वाटतं की माझ्या आयुष्यामध्ये बघा खूप काही गोष्टी वाईट घडल्या, खूप काही गेलं पण हातातून, आणि देवाच्या सेवेमधून खूप काही देवाने मला दिलं सुद्धा. हा मी माझा अनुभव सांगते, म्हणजे मी कधी देवाला दोष नाही दिला, कारण आपल्या कर्म प्रारब्ध भोगानुसार देव फळं देत असतो. जर तुमचा गुरु स्ट्रॉंग असेल, गुरु जर बळकट असेल तर तुम्हाला ह्या जगामध्ये कोणतीही गोष्ट करण्यासाठी घाबरायची गरज नाही. सगळ्या गोष्टी या शक्य आणि इझिली तुम्ही अगदी अशा करू शकता. तर बघा गुरु स्ट्रॉंग करा. गुरु स्ट्रॉंग करण्यासाठी तुम्हाला गुरुचं नामस्मरण, गुरुची उपासना, साधना करावी लागते. तर बघा प्रत्येक वेळेस म्हणजे आपल्या कष्टाला यश द्यायचं काम करतो, म्हणजे मनी मॅग्नेट आहे तो स्टोन, तो पैसा आकर्षित करतो, म्हणजे पैसा खेचतो आणि तो बघा तुमच्या व्यवसायामध्ये ग्रो करतो. म्हणजे आपला व्यवसाय कधी डबघाईला किंवा आपला व्यवसाय कधी बंद पडू देत नाही, कायम त्याच्यामुळे व्यवसाय चालू राहतो, कारण माझा स्वतःचा अनुभव आहे. त्यामुळे तुम्ही बघा छोटा घ्या, मोठा घ्या, कसाही घ्या, पण तुम्ही तो ठेवा. आणि त्याला तुम्हाला सांग, तुम्हाला त्याला ॲक्टिवेट कसा करायचा तुम्हाला सांगितलं, अगरबत्तीचा थोडासा जो काही ज्योत असते, जो काही ज्वाला अग्नी असते ते त्याला थोडासा ॲक्टिवेट करा किंवा उन्हामध्ये ठेवला तरी चालतो. तर बघा ज्या सेवेचा मला अनुभव होतो, मी कोणती सेवा सिक्रेट ठेवत नाही, प्रत्येक सेवेचा अनुभव मी तुमच्यापर्यंत शेअर करते. आणि आपली ही सेवा कधीच कोणाची कॉपी मी करत नाही, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. ज्याच्यातून मला अनुभव येतो, जसं की माझे गुरु आहेत ते मला भरपूर काही गोष्टी सांगतात, त्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम करते. ह्या सगळ्या सेवा ह्या माझ्या स्व अनुभवातल्या असतात, कारण कसं असतं आपले पण स्वतःचे पण काहीतरी विचार असायला पाहिजे, स्वतःसुद्धा काहीतरी केलेलं असायला पाहिजे. उगाच तुम्हाला काही सांगण्यात काही अर्थ नाही. आणि तुम्ही रिव्ह्यू चेक करा, कम्युनिटी चेक करा, बऱ्याच त्यांना खूप छान अनुभव येत आहेत सेवेचे, त्या रिव्ह्यू पाठवतात, काही काही व्हिडिओसुद्धा करून पाठवतात. शीतलताई मला सेवेचा खूप छान अनुभव आला, मी तुमच्यामुळं लक्ष्मीची सेवा जास्तीत जास्त करू लागले. कारण कसं असतं की आपलं जर चांगलं होत असेल, कारण लोकं आपल्याकडनं काय शिकणार. तुम्ही बघताय की एक सक्सेसफुल जो माणूस असतो, जो आपल्या आयुष्यामध्ये यशस्वी असतो, त्याचीच कॉपी होते आणि जर अनसक्सेस असतो तो दुसऱ्याची कॉपी करून पुढे जात असतो. पण असं नाही करायचं आहे आपल्याला. शेवटी कसं असतं की आपलं कर्म, प्रारब्ध, भोग जेव्हा आपली कॉपी होते तेव्हा आपण समजायचं की आपण यशस्वी आहे किंवा आपण सक्सेसफुल आहे आपल्या आयुष्यामध्ये. तर काही हरकत नाही, काही गोष्टी ह्या होत राहतात. बऱ्याच ताई मला मेसेज करतात की ताई हे असं तसं, तर कधीही कोणाकडे लक्ष द्यायचं नाही कधी. कारण कसं असतं आपल्याला खूप उंच वरती जायचं आहे, कारण आपली प्रगती हे आपल्या काही गोष्टी दाखवून देतात की आपण कशा पद्धतीने चाललो आहे, आपण आपल्या आयुष्यामध्ये काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे. आणि कसं असतं माहिती आहे का, काही गोष्टी ह्या नशीब आणि कर्मावरती डिपेंड करतात. आपलं नशीब चांगलं असेल तर आपल्याला खूप काही देव देतो, आणि जर आपलं कर्मच चांगलं नसेल तुम्ही किती काही करा देव काहीच देत नसतो. फक्त कोणाचा कधी आत्मा दुखवायचा नाही, कधी कोणाला वाईट बोलायचं नाही आणि कधी कोणाचं वाईट होईल असा विचार करायचा नाही. आता बऱ्याचशाच गोष्टी काय घडतात, मी माझ्या व्हिडिओमध्ये कधीच कोणाबद्दल बोलत नाही, कारण कसं असतं माझं कधी कोणात लक्ष नसतं. माझं लक्ष एकाच गोष्टीवरती असतं की मी कशी चांगल्या प्रकारे सेवा करू शकेन किंवा किती चांगल्या प्रकारे मला सेवा करता येईल किंवा माझ्यामुळं किती लोकांपर्यंत अध्यात्म पोहोचेल, हा नेहमी माझा सतत विचार असतो. आणि बघा काही गोष्टी आपण जर आप चांगल्याच विचार केला तर आपल्यासोबतसुद्धा चांगल्या घडत असतात. तर चला सर्वांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत आपण भेटूया. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.